तर जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहात? बरे आहात ना? बरे तर असतालच. माझं नाव रोहन हृदयनाथ कडू देशमुख, घेऊन आलेलो आहे पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ चालू करायच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. तर माई, जास्त वेळ न घालवता आपण करूया चालू व्हिडिओला.
काय पहिल्यापासून आहे ना, मला नवीन काहीतरी शिकायची खूप आवड आणि त्याप्रमाणे मी कुठलंही काम पडू दे, त्या कामामध्ये मी आनंद माळून ते काम करायचे मी. त्या आमच्या स्नेहीने एक पिक्चर, म्हणजे जुबिली तर आमच्या सगळ्या झाल्या, तर स्नेहीचं एक पिक्चर नवीन येत होतं, त्यामध्ये ती हिरोईन इंग्लिश जास्त बोलणारी होती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तो मग बाकीच्या त्यांची चर्चा व्हायची की बाबा कुठल्या हिरोईनला घ्यायची का आपल्या उषाबाईंनाच घेऊया वगैरे असं असं त्यांचं चालायचं. पण काही चमचे माझ्या विरोधात होते, ते म्हणाले नाही नाही, इंग्लिश येणार नाही उषाबाईंना, तुम्ही त्यांना घेऊ नका, दुसरी चांगली न्यू हिरोईन घेऊया आपण.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याप्रमाणे ते पिक्चरला मला कॅन्सल केलं. मी सगळी तयारी केली होती, मी कोकाट्यांचं इंग्लिश कसं बोलायचं वगैरे सगळं, कारण माझ्या कानावर आलं होतं की असं असं ती हिरोईन इंग्लिश बोलणार आहे त्याच्यामध्ये, आणि त्याप्रमाणे मी जरा प्रयत्न करत होते, सगळं स्पेलिंग वगैरे सगळं हे करून मी.
हम्म, हम्म.
परंतु अचानक ते नाही म्हणाले मला. मला खूप वाईट वाटलं त्याचं. आणि मी माझं कोल्हापूरला दुसऱ्या एका पिक्चरचं कडक लक्ष्मीचं शूटिंग होतं, त्यावेळेस मी शॉट संपला की ह्या लोकांचं शूटिंग आहे ना चालू असलं ना की मला असं वाटायचं मी प्रयत्न केला असता हे इंग्लिश बोलण्याचा, मला का घेतलं नाही, बरं हरकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दुसरं मन मला म्हणायचं की आपण काय हेच आहे, शिक्का मारलाय का त्याच्यावर, दुसऱ्या पण हिरोईन यायला पाहिजे. मग पण तरी सुद्धा ते मनातून जाईल ना की मला त्यांनी समजून सांगायला पाहिजे होतं वगैरे असं. मग बाबा म्हणाले अगं काय तू कसला विचार करते, कारण जयप्रभा स्टुडिओमध्ये आमचं शूटिंग असायचं आणि काही जरी असलं तरी बाबांना भेटल्याशिवाय मी कुठल्याही शूटिंगला सुरुवात करायची नाही.
हो. बालाजी पेडणेकर ना?
हा, जयप्रभा स्टुडिओमध्ये, हा, त्यांच्या पाया पडल्याशिवाय आणि महालक्ष्मीच्या पाया पडल्याशिवाय अंबाबाईच्या मी कुठल्या नवीन पिक्चरला सुरुवात करायची नाही.
हा. हो. हम्म.
मी तिथे जायची, पहाटे 5 वाजता जायची अंबाबाईच्या देवळात आणि मग तिला बोलायची मला सांभाळून घे आई, असं मी म्हणायची. आणि मग बाबा म्हणाले काय झालं, ए माकड इकडे ये, मला माकड म्हणायचे कारण शेवटची शेंडी शिष्या म्हणून सगळे म्हणायचे, शिष्या तुम्ही शेवटच्याच आहात आता, बाबांकडे शिकायला जाताय ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मला त्यांनी बोलवलं आणि म्हणाले बाबा नाही घेतलं तर काय झालं, हरून जायचं नाही म्हणे. मी तुला काय करतो, एक कन्नड पिक्चर देतो.
हं, हं. कन्नड.
कारण हा कन्नड, <laughs> अरे बापरे, मग तर माझं धावं आणलं. म्हटलं कुठंतरी मी इंग्लिशचा अभ्यास केला होता आणि हे कन्नडचं काय, अरे बापरे. म्हटलं बाबा मी कन्नड बोलू शकेल का?
हं, हं, हं.
नाही नाही, आपले चिटगोपी आहेत ना तिकडचे, बेळगावचे, बेंगलोरचे, ते व्यवस्थित सांभाळून घेतील तुला आणि चांगलं करून घेतील तुझ्याकडून काम. आणि मोठ्यातला मोठा आर्टिस्ट तिकडचा हिरो राजकुमारजी, खूप तिकडे ते पॉप्युलर होते, आता नाही येत ते.
हं, हं, हं. हो.
आणि त्यांच्याबरोबर ते काम होतं. अरे मग तर अजून दुसरा शॉक मला.
हं, हं. बापरे! <chuckles>
<laughs> म्हटलं काय खरं नाही माझं, एक करायला जाते आणि दुसरंच काहीतरी होतं. पण तरी सुद्धा एक आतून एक जिद्द होती मला, शिकण्याची आवड असल्यामुळे काय झालं की नाही आपल्याला यायला पाहिजे, भले आपल्याला आवड आहे ना ती.
हो. बरोबर. हं.
आणि मग बाबांनी ते मग सांगितलं चिटगोपींना की आपली हिरोईन आहे, तर मला अजून सोपं कुठलं गेलं. मग ते लगेच तयार का झाले माहिती आहे का, त्यामध्ये महाराष्ट्रीयन हिरोईन होती त्या गाण्यामध्ये, सवाल जवाबमध्ये.
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि त्यामुळे ते त्यावेळेस माझे खूप जुबिली पिक्चर व्हायचे ना रे, आणि त्यामुळे आणि लावणीचे पिक्चर बरेचसे होते माझे, त्यामुळे त्यांच्यामध्ये ते लावणी डान्सरच त्यांना मजाक मजाक असं ते मला म्हणायचे, ओ ओ ॲक्शन चाहिए हमें.
हो, बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर आमच्या इथले पुण्यातले रंजन साळवी ते डान्स डायरेक्ट, ते पण बिचाऱ्यांना घेऊन गेलो होतो आम्ही. आणि आमच्या कोल्हापूरच्या सगळ्या कोरसवाल्या मुली एवढ्या छान आहेत ना, कोल्हापूरच्या डान्सर खूप छान आहेत, तर त्यांना आणि मला असा आमचा सगळा ग्रुप तिकडे गेला.
हं. हं, हं, हं.
मग त्यांनी मला एक कॅसेट दिली नाही का, व्हिडिओ कॅसेट असते ते, हां, तर त्याच्यावर मी काय केलं मग त्यांचं कन्नडमधलं मी ट्रान्सलेशन करून घेतलं मराठीमध्ये.
हो, तेव्हाच काळी बरं.
आणि मी काय वहीवर लिहिलं की ह्या वाक्याला हे, कारण लिप मुवमेंट तर माझी करेक्ट यायला पाहिजे ना.
हं, हं, हं. बरोबर आहे. हो.
तसं होतं, हरक बिळे टोपी तुंड ತೊಟ್ಟು ತಲೆಯಲಿ ತಿರುಗೋನ್ ಬಾಯಿ ತಾನಿ ತಂಪಿನೂರಲಿ, आशाजींनी गायलं हे सवाल जवाब अरे.
बरोबर आहे. <chuckles>
आणि ते लिप मुवमेंट बरोबर यायला पाहिजे ही माझी जिद्द.
बरोबर आहे. हो.
मग मी अख्खा सवाल जवाब ट्रान्सलेशन करून तो मी माझ्या डोक्याने की मला कसं सोपं जाईल ते, आणि त्याप्रमाणे मी ती लिप मुवमेंट देण्याचा प्रयत्न केला.
हं, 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 हं.
तर मग आमचे रंजन साळवी ते डान्स बसवायला वगैरे होते, पण त्यांना ते नको होतं. माझे जे ओरिजिनल ॲक्शन्स होत्या ना डान्सच्या, ते त्यांना म्हणाले, ते डायरेक्टर त्यांचे म्हणाले नाही उषाजी ओ मजाकवाला आहे ना, मजाकवाला.
हं, हं, हं.
म्हटलं मला काय कळे ना मजाकवाला म्हणजे काय, ते ओ तुम करते ना, ओ डान्स करते ना मजाकवाला, ओ चाहिए.
हं, हं, हं. <chuckles>
मग 2-3 प्रकार मी त्यांना दाखवून दाखवायची, मग त्यातलं ते पसंत करायची.
हं, हं, हं.
मग राजकुमार पण टाळ्या वाजवून म्हणायचे हो हा हा ये अच्छा आहे, ये अच्छा आहे. मग कारण त्यांच्यावर माझा डान्स होता ना, आणि त्यावेळेस ते वयानं मोठे असले आणि मी जरी लहान असले त्यांच्यापेक्षा बरीच, पण काय माणूस तो म्हणजे एवढं डान्स डान्स त्यांनी एवढं छान केला ना त्या ह्याच्यामध्ये की मला लाजल्यासारखं झालं की एवढ्या वयाने, त्यावेळेस ते 65 वर्षाचे होते आणि मी 26 वर्षाची होते त्यावेळेस.
हो, बरोबर आहे. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि ते आम्ही सवाल जवाब केला.
हं.
सवाल जवाब केला, एंडला आलो आम्ही. मग शेवट म्हणजे सवाल जवाबचा एंड काय? मग आदल्या दिवशी म्हणाले, ऐसा ऐसा होता है, वो महाराष्ट्र की हीरोइन है, वो हार जाती है और कन्नड़ का हमारा हीरो म्हणजे हाँ, जीत जाता है.
जीत जाता है.
अरे बापरे, हाँ, मैं करूंगी, रिहर्सल करूंगी. वो मजाक वाला, मगर तुम्हारा ऍक्शन चाहिए हमें.
हं, हं, हं.
तर रंजन साळवे म्हणायचे, अगं, तुझी ती ऍक्शन्स आहे ना, त्यांना ती आवडलेली, तर त्या टाईपनेच करते, मी तुला हे करतो, मदत करतो.
हं, हं, हं.
मग मुलींना कोरस वगैरे ते जी रामा जी जी जी, ते कन्नडमध्ये सुद्धा त्यांनी तसंच घेतलं आणि आशाजीने खूप छान गायलं ते गाणं. खूप छान गायलं. मग ते एंड असा होतोय, महाराष्ट्राची हिरोईन हारते म्हटल्यानंतर अरे मला आहे ना धडकी भरली. म्हटलं, कुठं येऊन कशी पडले मी, काय झालंय आणि कशी शिकणार मी आणि आता काय करणार करू मी, मला काही सुचेना त्याच्यामध्ये. एवढी मग फंबल होऊन गेले आणि मग रात्री मला झोप लागेना रे. तुला सांगते, माझा उपवास असला ना ते एक डझन नारळ, ते एक डझन केळी, एक डझन ते थंड याच्या पेयाच्या बाटल्या, एवढं सगळं असायचं मला. आरामशीर एक मोठा सेपरेट बंगला हिरोईनला. काय ते कलाकाराचे तिथं एवढं हे करायचे ते, म्हणजे आदर करायचे कलाकारांचा. आणि मी म्हणायचे, ये किसलिए? तर तिथले लोक ते म्हणे, अम्मा, ये चलता है, रखो, तुम्हें तुम्हें जितना चाहिए उतना ले लो. मी ते आपले बघत राहिले आणि मला काय झोप येईना. रात्री 2 वाजले, 3 वाजले. मग माझं दुसरं मन सांगितलं की नाही, हा विषय ना की महाराष्ट्राची हिरोईन. त्यावेळेस काय झालं होतं, कन्नड आणि महाराष्ट्राचा वादविवाद चालू होता, अजूनही थोडासा आहे, पण त्यावेळेस जास्त प्रमाणात होता तो. मी रात्री 3:15ला भालजी पेंढारकर बाबांना मी माझ्या घरून फोन केला. आणि फोन केल्यावर ते माहिती होतं ना नंबर, आणि हा बोल माकड, काय आलं, एवढ्या रात्री फोन करते तू? म्हटलं, बाबा, मला झोप येईना. म्हटलं, काय करू अहो मी? म्हटलं, इकडे गाणं तर सगळं चांगलं, सवाल जवाब छान झाला. म्हटलं, राजकुमारजी पण मला खूप छान रिस्पॉन्स देतात, सगळे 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 लोक मला खूप प्रेम करतात. म्हटलं, पण म्हटलं त्या ह्याच्यामध्ये एंड होतोय त्या सवाल जवाबचा की महाराष्ट्राची हिरोईन हारते आणि कन्नडचा हिरो जिंकतोय. काय करू मी मला कळेना. अरे, एवढं टेन्शन घेऊ नकोस तू, तर माकडच आहे मी म्हणतोय ना तुला. तू एक काम कर, उद्या सकाळी उठली ना फ्रेश, आता झोप निवांत, आणि उद्या सकाळी उठली ना तू की राजकुमारजी यांना खूप छान हिरो आहेत ते म्हणे. सगळे महाराष्ट्रातल्या सगळ्या संगीतांचे त्यांनी हे तयार केलेले आहेत म्हणे, ते गाण्यांचे भोक्ते आहेत म्हणे, कलेची खूप भोक्ते ते म्हणे, आणि डायरेक्टर पण खूप छान माणूस आहे त्यांचा.
मग त्यांनी चितगोपींना पण फोन केला, उषा काहीतरी सांगणार आहे ते त्यांना, तर जरा समजून घ्या एवढं सांगा. भालजींनी केला त्यांना फोन. आणि मग सकाळी मी उठले, देवाला नमस्कार केला, देवा म्हटलं बाबांनी सांगितलं तसं मला जमू दे आणि सगळं व्यवस्थित होऊ दे. आणि मग ते मी राजकुमार जे आले त्यांच्या टाइम टू टाइम माणूस, 9:30ला म्हणजे 9:30ला हजर, त्याच्या अगोदर आम्ही हजर घाबरून. आणि मग ते डायरेक्टर वगैरे, क्या उषा जी कैसे हो, चितगोपी आया था मुझे बताया उन्होंने. हा म्हटलं देखो दादा, त्या डायरेक्टरनं म्हटलं, आणि म्हटलं राजकुमार जी नमस्ते जी नमस्ते जी. आणि क्या टेन्शन क्यों ले रही है, अरे ऐसा चुटकी से मैं छोड़ दूंगा ये वो सवाल जवाब तो. मग त्या म्हणाले, त्यांना सगळं बाबांनी सांगितलं होतं ना. म्हटलं वो क्या है अभी महाराष्ट्र में मैं रहती हूँ, अरे यहाँ से वहां जाऊंगी तो <laughs> जूते मारेंगे मुझे लोग, अभी जरा मुझे संभाल के ले लो. तर राजकुमार एवढा देव माणूस म्हणून छान कलाकार, छान कलाकार, अगदी सगळे लोक पाया पडायचे त्या माणसाच्या, आणि त्यांच्या पाया पडले की माझ्या पाया पडायची, काय मला एवढं घाबरायला व्हायचं, म्हणजे कलाकारांचे एवढा आदर करायचे तिथे. आणि मग ते म्हणाले, मग डिस्कशनला बसले वगैरे, त्यांनी काय करावं एंड, ते म्हणाले की हिरो म्हणतो शेवट की म्हणे मी तिकडे मुंबईला गेलो होतो शूटिंग करता, तर तिथे मी एक सवाल जवाब एक तमाशाच्या थिएटरमध्ये ऐकला होता आणि त्याचं उत्तर हे, म्हणून मी ह्या बाईला हे उत्तर देऊ शकलो. म्हणजे हिची पण हार नाही आणि माझी पण हार नाही, आम्ही दोघं समतोल आहोत, तर ही पण जिंकली आणि मी पण जिंकली. असा तो एंड केला की मी त्यावेळेस म्हणे, आणि मी त्याला खिजवत असताना ह्याची तर यावानं बळगम मोरू मेतोळी नाही, तो हारलाच तर माझ्या पाया पडायला पाहिजे, एवढं सगळं वगैरे वगैरे. आणि एवढा छान त्यांनी एंड केला, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, दोघंही समतोल त्यांनी ठेवले. म्हणजे राजकुमारजी खूप छान होते, त्यांच्या मिसेस, त्यांची आई, त्यांची मुलं, एवढं प्रेम केलं त्यांनी सुद्धा माझ्यावर खूप. म्हणजे येऊन बसायचेच ते गाण्याच्या वेळेस, त्यांना खूप आवडायचं माझे इकडचे महाराष्ट्राचे जे असेल, म्हणून त्यांनी ते Doorada Betta दादांकडून राईट्स घेतल्या होत्या, दुरून डोंगर साजरे, आणि त्याच्यामध्ये मला ते काम मिळालं. खूप छान माणसं तर अशी क्वचितच मिळतात रे, आणि टेन्शन घालवतात. आणि कलेचा आदर, माझ्या सरस्वतीचा आदर त्यांनी केला ना, मला एवढं मन माझं भरून आलं की मला नाही ना ते इंग्लिश पिक्चरच्या हिरोईनचं ते मिळालं नाही ना मराठी इंग्लिश बोलणारी हिरोईन, तरी मी इकडे समाधानी झाले. आणि मी माझ्या सरस्वतीला 100 वेळा नमस्कार केला, म्हटलं तुझी कृपा आहे बस.
असं अरे मन असेल ना खंबीर, तर अशा काही गोष्टी आपल्याला हस्तगत होतात.
बरोबर आहे, हो.
आणि त्याप्रमाणे आम्ही पूर्ण सक्सेस झालो तिथे. त्यांनी आमचा आदर केला आणि मग कोल्हापूरमध्ये आल्यानंतर बाबा म्हणून मी बाबालाच मिठी मारली आणि बाबा म्हणाले, तू माकडच आहे. म्हणे एवढं छान तिथे केलं, किती लोक मला इकडे फोन करत होते, उषा जी ने बहुत अच्छा काम किया और बहुत हेल्प कर रही थी काम में. म्हणजे आम्ही शूटिंगला एवढं खेळीमेळीचं वातावरण, खूप खूप प्रेम केलं आणि तिथल्या जनतेने पण माझ्यावर, कन्नड जनतेने पण माझं, मी त्यांचे आभारी आहे खरं म्हणजे. मला त्यांनी प्रोत्साहन दिलं त्या कन्नड पिक्चर करता. आभारी मी तुमची. जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.
हो.